Good afternoon sir.
हां सर.
Thank you sir.
नाव सांगता ओळख करून द्या.
सर, मी राहणार हिप्परगाव, पोस्ट धानोरा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड इथून आलेलो आहे. माझे आईवडील शेती करतात. माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिप्परगाव, माध्यमिक शिक्षण श्री शरदपुर हायस्कूल चितळी, तर उच्च माध्यमिक शिक्षण श्री संत गाडगे महाराज उच्च माध्यमिक विद्यालय लोहा येथून झालेलं आहे. दोन हजार दहाला दहावी, दोन हजार बारावीला बारावी, दहावीला त्रेपन्न टक्के, बारावीला चौऱ्याहत्तर टक्के. तर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून बी एचं शिक्षण झालेलं आहे. अर्थशास्त्र व मराठी या विषयामध्ये चौसष्ट टक्के पडले. आणि प पदवीचे शि पदव्युत्तर पदवीचे शिक्षण एम ए अर्थशास्त्र या विषयामध्ये पीपल्स कॉलेज नांदेड येथून झालेलं आहे.
कधी झालं?
दोन हजार एकवीसला सर, एकवीसला.
दोन हजार एकवीसला. मग पोलीस दलात यावं असं तुम्हाला का वाटतंय?
काय सर तुमचं?
पोलीस दलामध्ये यावं असं तुम्हाला का वाटतंय?
सर, माझे मामा पोलीस दलामध्ये एस आर पी एफमध्ये या पदावर म्हणजे शिपाई या पदावर होते. त्यामुळं लहानपणापासूनच पोलीस पोलिसाबद्दल आदर व आवड आहे.
ओके. आतमध्ये आल्यावर तुम्हाला कदाचित मग कंटाळा येईल.
नाही सर, वर्दीचा वर्दीची आवड असल्यामुळे या पदाला मी योग्य नाही देईल.
ओके. न्याय देणं हे पोलिसांचं काम आहे की नाही?
नाही सर, न्याय म्हणजे योग्य तपास करणं हे पोलिसाचं कार्य आहे सर. न्याय न्यायालय देईल. आपण तपास योग्य पद्धतीनं करणं गुन्ह्याचं.
पंचनामा काय असतो?
पंचनामा सर, एखादा गुन्हा ज्या स्थळी घडला आहे त्या स्थळी जाऊन त्या पूर्ण घटनेची पाहणी करणं, तिथल्या दोन साक्षीदाराच्या सह्या घेऊन सर्व जे पुरावे आहेत ते गोळा करणं, सम तिथं जाऊन त्या घटनास्थळाची पूर्ण पाहणी करून त्या म्हणजे जे घटना कशी घडली काय नाही याबद्दल पूर्ण माहिती पूर्ण गोळा करणं.
ओके.
तुमचे मामा एस आर पी मध्ये होते, बरोबर?
हो
एस आर पी काय काम असतं एस आर पीचं पोलीसमध्ये?
सर. सर, जर एखाद्या स्थळी दंगा किंवा अशांतता निर्माण झाली तर त्यांची टीम जाऊन तिथं नियंत्रित करायचा प्रयत्न करते, बोलवलं जातं त्यांना.
लॉंग फॉर्म माहित आहे?
हो sir. State reserve force,
State reserve police,
राज्य राखीव.
राज्य राखीव पोलीस दल. पोलीस खात्यामध्ये येण्यामागचा उद्देश फक्त मामा होते हे सांगून चालेल का?
नाही सर, म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे त्या पदाबद्दल लहानपणापासून आवड पण निर्माण झाली ना, त्यामुळे त्याच्याबद्दल
आवड का निर्माण झाली?
सर मामा, पहिली गोष्ट पोलीस दलामध्ये मामा असण्यामुळे त्या क्षेत्रावर त्यांना पोलिसामार्फत होणारे समजा समाजामध्ये आदर किंवा पोलिसां करते कार्य पोलिसामार्फत समाज.
समाजामध्ये आदर शिक्षकांना पण आहे ना?
हो सर, पण शिक्षकाला पण आहे, पण मला लहानपणापासून पोलीस दलाबद्दल आवड असल्यामुळे जास्त प्रभाव त्यांचा पडला
पोलीस स्टेशनला कधी गेले होते का?
नाही.
पोलीस दलाचं काय ब्रीद वाक्य?
सदा रक्षण आहे, खलनिग्रह आहे.
कुठल्या एखाद्या अतिरेकी संघटनेचं नाव माहिती आहे का?
हो सर, तालिबान. तालिबान. तर अफगाणिस्तानमध्ये
तालिबान कुठली? आपल्या देशातली कुठली?
आपल्या देशातली. सॉरी सर, आठवत नाही.
जम्मू काश्मीरमधली एखादी आठवते?
सॉरी सर, आठवत नाही.
ठीक. एखादी गुप्तचर संघटनेचं नाव माहिती आहे?
भारतातील रॉ I B, भारतातील रॉ, भारताबाहेरील क्षेत्रात कार्य करते गुप्तचर संघटना आणि अंतर्गत I B.
आणि बाहेरच्या देशातली कुठली माहिती आहे?
Sorry sir.
Phillips curve काय असतो माहिती आहे? Phillips curve, फिलिप्सचे वक्र.
हां सर, आदेश फिलिप्स वक्र सर रोजंदारी संबंधी आहे, म्हणजे सॉरी सर, पूर्ण असं आठवत नाही.
हे ग्रॅशमचा कायदा म्हणजे तुम्हाला ग्रॅशमचा कायदा, लॅफर लॅफरचा वक्र,
नाही सर, वक्र सर पूर्ण आठवत नाही त्याबद्दल. आता माहिती वाचले सर, पण आता जास्त ह्याच्यामध्ये आठवत नाही सर पूर्ण.
हे लॉरेन्स लॉरेन्सचे वक्र आठवत आहे?
म्हणजे माहीत आहे सर, वाचले सर्व, पण आता ते सांगता येत नाही, आठवत नाहीत पूर्ण.
ओके. गाडगे महाराजांचं खरं नाव काय होतं?
डेबोजी जिंगरोजी जानोरकर सर.
कोणता व्यवसाय करायचे ते?
सर व्यवसाय नाही सर, त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून
पारंपरिक त्यांचा व्यवसाय कुठला होता करायचा?
पारंपरिक नाही सर.
कुठलं आवडतं भजन होतं त्यांचं?
गोपाळा गोपाळा देवकीनंदन गोपाळा.
कोणी त्यांनी लिहिलं होतं ते? कोणी लिहिलं होतं?
नाही सर, त्यांनी
ओके. यशवंतराव चव्हाण यांचं सर्वात मुख्य काम तुम्हाला कुठलं असं वाटतं की त्यांचं हे काम असं सर्वोत्तम म्हणता येईल?
कोण होते ते ते तर माहिती आहे.
हो सर.
कोण?
तर महा संयुक्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, पहिले मुख्यमंत्री हो, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण. त्यांनी केंद्रामध्ये पण कार्य केलेलं आहे, संरक्षण मंत्री वेगवेगळ्या पदावर.
त्यांच्या जीवनावर एखादा आधारित पुस्तकाचं नाव वगैरे माहिती आहे?
त्यांच्या जीवनावर आधारित त्यांनी सर आठवतो
तुमच्या आईवडिलांचं शेतीचं उत्पन्न किती आहे तुमच्या कुटुंबाचं म्हणजे?
सर, दोन लाख सर.
दोन लाख. मग ते बी पी एलमध्ये येतं तुमचं कुटुंब?
हो सर.
बी पी एलमध्ये येतं. मग तुमच्याकडे बी पी एल कार्ड आहे?
नाही सर, केस
मग बी पी एलमध्ये येतं की नाही कुटुंब?
नाही सर. ते तर हां, तसं तर कागदपत्र दष्ट येत बी पी एल सर, तुम्हाला जीवनावश्यक गरजा वस्तू खरेदी करण्यासाठी लागणारा खर्च सर, मूलभूत गरजा.
नाही येत. की बी पी एलची लिमिट काय आहे? हां, नाही, बी पी एलचा गुण अर्थ माहिती आहे का? बी पी एल म्हणजे काय?
लो पॉवर्टी लाईन सर, दारिद्र्य रेषेखालील व्यक्ती.
कसं ठरवतात?
सर, तुम्हाला ज्या सामाजिक गरजा म्हणजे मूलभूत गरजा मिळण्यासाठी जो खर्च लागतो तो न भागवता येणार सर.
हं. किती असतो तो?
सर आता काळानुसार बदलतो सर, महागाई या पूर्ण गोष्टीनुसार सर. आपल्या वेगवेगळ्या समित्या ठरवून तिथं ठरवलं जातं सर, केंद्र शासनामार्फत नियोजन आयोग आता प्रकार झाला सर.
पण तुमच्या बाबतीत कोणी ठरवलं मग? तुमच्या बाबतीत कोणी ठरवलं असेल ना? तुम्हाला कुठलं कार्ड आहे? केसरी कार्ड आहे, पांढरं कार्ड आहे?
केसरी कार्ड आहे
केसरी कार्ड आहे. ते कोणाचं, ए पी एल की बी पी एलचं आहे?
sir, A P L sir.
A P L आहे. बी पी एल कार्ड तुमच्याकडे नाही आहे.
नाही.
काय काय शेतीमध्ये काय घेता?
कापूस, सोयाबीन सर.
अच्छा. मग कापूस खरेदी कोणाला विकता? म्हणजे कापूस महासंघाला विकता की बाजारामध्ये विकता?
सर व्यापाऱ्याला विकते सर बाजारामध्ये.
कस जास्त किंमत मिळते?
हो सर, थोडं कोण्या वर्षी जास्त मिळत होते, कोण्या वर्षी थोडं लॉस पण होतो सर, कमी पण किमतीला विकतात.
ओके. आणि सोयाबीन कोणाला विकता?
मार्केटमध्ये सर, व्यापार.
मार्केटमध्ये विकता.
सध्या काय भाव आहे कापसाला?
सर कापसाला सध्या सात हजारच्या आसपास भाव आहे सर.
प्रति?
हां, क्विंटल.
आणि सोयाबीन?
सोयाबीनला चार हजार आठशे नऊशे.
दहशतवादाची व्याख्या केली का आपण भारतामध्ये?
हा सर, आता नवीन कायद्यानुसार दहशतवादाची व्याख्या केली पण सर, देशाच्या अखंडता, एकता, अशांतता, नागरिकांना भीती अशी पसरेल अशा कोणत्याही घटना त्यांना दहशतवादी सर ठरवण्यात येईल, म्हणजे देशाची सुरक्षितता असो, नागरिकाची सुरक्षितता.
काय आहे ती? मग नक्षलवादी आणि दहशतवादी एकच असतात?
नाही सर, वेगळं वेगळं.
काय फरक आहे?
सर नक्षलवादी जे असतात त्यांना स्वतः म्हणजे त्यांना असं वाटतं की स्वतःवर अन्याय झाला आणि त्यांनी शस्त्रक्रांतीच्या जोरावर आपण हे आपल्यावर अन्याय दूर करू, आपली सत्ता आणू, असं प्रस्थापित करू. आणि त्यांना त्यांचं नक्षलवादाचं उद्दिष्ट प्रस्थापित व्यवस्थेविरुद्ध असतं सर, लढणं हे असते. तर दहशतवादाचं तर लोकशाही उद्ध्वस्त करणं हे उद्दिष्ट असतं. त्यांना दहशतवादी नागरिक नागरिक लोकांना टार्गेट करतात, नागरिक समाजाला टार्गेट करतात, लोकशाही उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करतात. आणि ते धर्म नक्ष दहशतवाद जो आहे सर, तो धर्माच्या आधारावर आहे.
का कशा बाकीच्या संप्रदायाचा दहशतवाद नसतो, सांप्रदायिक वगैरे?
हो, नाही म्हणजे
नांदेडमध्ये दहशतवाद होता कधी? नक्षलवाद होता कधी नांदेडमध्ये?
हो सर, होता सर, आता बऱ्यापैकी कमी झालं आहे किनवट तालुक्यामध्ये सर.
कुठे होता नांदेडमध्ये? किनवट.
हां.
अजून नांदेडचं वैशिष्ट्य काय?
सर, नांदेडचे वैशिष्ट्य सांगायचं तर शिखाचे गुरु, दहावे गुरु गुरु गोविंद सिंग यांची समाधी, तीन शक्तिपीठापैकी एक माहूरगड, तिथं दत्ताचे जन्मस्थान, राजगड किल्ला, त्याच्यानंतर दक्षिण भारताची सर्वात मोठी यात्रा सध्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये चालू असलेली माळेगाव यात्रा, कंधारचा भुईकोट किल्ला, हो देगलूर होटेल येथील मंदिर, हेमाडपंथी मंदिर.
तुम्हाला पाण्याची सुविधा काय नांदेड जिल्ह्यासाठी?
सर काही भागात आहे पण काही भागात नाही सर, दुष्काळी आहे.
कुठलं कुठलं पाणी मिळतं तुम्हाला? कुठल्या धरणाचं मिळतं?
सर आम्हाला कुठल्याही धरणाचं पाणी मिळत नाही, आमचा तालुका लोहा दुष्काळग्रस्त भागासारखा आहे सर. फक्त ते जे आपलं विहीर विहीर आणि बोरवेलवर आधारित आहे सर.
पोलीस दलामध्ये कुठल्या सुधारणा आवश्यक आहे असं तुम्हाला वाटतं?
सर पोलीस दलामध्ये पहिले सर मनुष्यबळ आणि आठ तासाची ड्युटी, महिलाचं प्रमाण खूपच कमी आहे सर,
किती आहे महिलांचं प्रमाण?
साठ टक्के.
ओके.
पायाभूत सुविधा सर अत्याधुनिक शस्त्र.
पण आरक्षण आहे महिलांना तर मग कमी कसं काय प्रमाण?
सर त्याबद्दल काय सांगू शकतो?
ओके. अजून काही?
त्यांच्या प्रशिक्षणात काळानुसार काळानुरूप बदल समज, म्हणजे नवीन अपडेट टेक्नॉलॉजी तंत्रज्ञानास.
पोलीस दलामध्ये भ्रष्टाचार कमी करण्यासाठी काय करता येईल उपाययोजना?
सर पोलीस दलामध्ये भ्रष्टाचार आहे असं म्हणता येणार नाही सर, कारण प्रत्येक व्यवस्थेमध्ये काही ना काही थो थोड्याफार जे चुकीचे लोक वागणारे लोक असतातच, त्या लोकांमुळे पूर्ण दलाला
म्हणजे भ्रष्टाचार नाही आहे, म्हणजे पोलीस दलामध्ये भ्रष्टाचार नाही आहे तुमचं म्हणणं आहे. पोलीस दलामध्ये भ्रष्टाचार नाही आहे म्हणजे
नाही आहे, पण पूर्ण असं ब्लेम करता येणार नाही की पोलीस दलामध्ये पूर्ण भ्रष्टाचार.
नाही, ब्लेम कुठे करतोय आपण? आहे तो संपवायच्याबद्दल बोलतोय.
कमी करण्यासाठी काय प्रयत्न करतात असं म्हणतात सर.
सर कमी करण्यासाठी जर भ्रष्टाचार जे कारण की सर जे नागरिकांमध्ये पोलिसाबद्दल भीती आहे ती कम नागरिकांनी ती कमी झाली पाहिजे सर, आणि पोलीस प्रशासनाचा योग्य वापर काय आहे नागरिकाला कळायला पाहिजे. त्या भीतीपोटी नागरिक पोलिसाबद्दल म्हणजे स्वतःहून त्यांना भ्रष्टाचार पुरवतात सर.
मग काय करायचं मग? कसं काय काय करायचं?
सर त्या नागरिकांना जागृत करणे पोलीस प्रशासनाबद्दल, पोलीस हे तुमच्या नागरिकासाठीच आहे अशी त्यांना जाणीव करून देणे, तुम्ही असं तुमचे योग्य मार्गाचा कायदेशीर मार्गाचा वापर करणे न भीता.
त्याला खूप वेळ लागेल. समजा वीस वर्षांनी हे झालं, तुम्ही म्हणता जागृती, तर वीस वर्षांनी म्हणजे भ्रष्टाचार कमी होईल.
वीस वर्षांनी.
आता हे सगळं शिकवायला वीस वर्ष लागतं ना, एक पिढी तर लागेल सगळं शिकवायचं आहे सगळं.
नाही सर, जनजागृती केली तर होऊ शकते सर, लवकर पण होऊ शकते.
पण जनजागृती व्हायला वेळ लागतो ना, वेळ लागतो त्याला.
शाळा कॉलेज असो सध्या असं.
तो मग तो थांबायचा म्हणजे.
नाही सर, लवकर पण होऊ शकतो आपण जनजागृती केली तर.
पण जनजागृती हा एकच उपाय म्हणजे, हा एकच उपाय जनजागृती करणे.
हां. नाही सर, पोलीस प्रशासनातल्या व्यक्तीला सुद्धा आपण म्हणजे नागरिकाला न जनजागृती पोलीस प्रशासनामध्ये सुद्धा सर.
आधी काय केलं पाहिजे?
आधी सर पोलीस प्रशासनामध्ये जागृती समजा आपण एवढं.
ओके.
म्हणजे जास्तीत जास्त जनता जागृत केली पाहिजे आणि जे असे मला मालाफाईड सर प्रॅक्टिस करणारे अधिकारी आहेत त्यांच्यावर कायद्यानुसार कठोर कारवाई पण होणं अपेक्षित आहे आणि त्यासाठी जनतेनं जनतेला कायद्याचं ज्ञान असणं पण अपेक्षित आहे. हे हे तर प्रमुख मार्ग आहेतच आणि वारंवार वरिष्ठ पातळीवरनं त्यांचं समुपदेशन करणं, ट्रेनिंग घेणे, त्यांच्या सॅलरी वाढवणे, त्यांचं वर्किंग आवर्स इक्वल डिस्ट्रीब्युशन जर वर्कचं झालं तर आणि मग बऱ्यापैकी थोडा बहुत कंट्रोल करता येईल. शंभर टक्के तर होणार नाही.
तुमच्या आयुष्याचं ध्येय काय आहे?
सर सध्या तर माझ्या आयुष्याचं ध्येय सर पोस्ट मिळवणं
नाही, मग ते मिळवल्यावर तुमचं संपलं, ध्येय संपलं.
आहे. एक चांगला नागरिक म्हणून आयुष्यात सर एक सर्वोत्तम नागरिक, चांगला नागरिक बनण्याचा प्रयत्न आहे, तर होईल तेवढं जास्तीत जास्त आपल्या आपल्यामुळे लोकांना फायदा होईल,
अच्छा, मग
लोकांना त्रास होणार नाही आपल्यामुळे पहिले.
म्हणजे तुम्ही जनतेला, समाजाला काय तुमच्या वतीनं फायदा करून देऊ इच्छिता?
तर मी ज्या पोस्टवर जाईल त्या ठिकाणी त्या पोस्टच्या अधिकार आणि कार्याचा योग्य वापर करेल आणि जनतेला त्यामधूनच योग्य न्याय मिळवून न्याय देण्याचा प्रयत्न करेल.
तुम्हाला वाटतं का पोलीस दल सर्वसामान्य माणसासाठी काम करत आहे,
हो सर.
पक्षपातीपणे काम करत आहे?
हो सर, बऱ्याच म्हणजे काही त्रुटी सोडल्या तर शंभर टक्के म्हणजे बाकीचं पूर्ण सर.
राजकीय हस्तक्षेप आहे असं वाटतं का?
हो, काही ठिकाणी होतो सर राजकीय हस्तक्षेप.
मग तो पाय व्हायला पाहिजे का नको?
नाही, नाही व्हायला पाहिजे, सामान्याला नाही भेटला पाहिजे.
मग राजकीय हस्तक्षेपापासून दूर ठेवलं पाहिजे का पोलीस प्रशासन?
हो सर.
कसं ठेवायचं?
सर ते समोरच्या अधिकार अधिकारावर डिपेंड आहे की आपण योग्य प्रकारे म्हणजे वर म्हणजे राजकारणी राजकीय लोकांचा प्रेशर न घेता आपल्या अधिकारचे वापर करणे सर, स्वतंत्र अधिकार आहेत त्यांना.
ते पण मग ट्रान्सफर होणार लगेच, अधिकार कापले जाणार.
त्याला गडचिरोलीला पाठवणार मग.
तसं होईल ना मग.
सर असं शिक्षा म्हणून ट्रान्सफर हे चुकीचं आहे सर, ते तुम्ही चांगलं काम.
ते चूक बरोबर नाही असं होतं नाही.
आता तुम्ही नांदेडचे आहे ना, तर आता तिकडे एक तर मराठवाड्यात बीडला एक कुठला तरी कार्यक्रम फंक्शनमध्ये कुठलं एक्स वाय झेड मंत्री महोदयाने आदेश दिले ना लाठीचार्ज करा म्हणून कुठल्या तरी कार्यक्रमात, त्या ठिकाणी तुमची नेमणूक आहे, तुम्ही तिथं इन्चार्ज आहे, पी एस आय, तुम्हाला सांगितलं जनतेवर लाठीचार्ज करा, काय कराल तुम्ही?
हो सर. सर ज्यांच्या जन जनता जर शांततेच्या मार्गे असलं तर लाठीचार्ज करणार नाही.
पण मंत्री महोदयाने सांगितलं तुम्हाला लाठीचार्ज करा, गोंधळ घालते जनता, तुम्ही काय कराल?
नाही सर, लाठीच्या जनता शांततेचा मार्ग असल्यास काही जण सार्वजनिक मालमत्तेचा असो पोलिसावर दगडफेक न करता शांततेच्या मार्गावर असलं लाठीचार्ज करणार नाही सर. जर वरिष्ठाचे माझे जे वरिष्ठ आहेत त्यांना पण सांगणार सर सध्याची सिच्युएशन काय काय नाही.
मंत्री महोदय तुमच्यावर चिडतील ना तुम्ही नाही ऐकले त्यांचं तर
नाही सर, मी कायद्याच्या चौकटीत राहून कारवाई करेन.
काय सांगणार मंत्री महोदयांना?
स सर सध्या शांततेत जनता शांततेच्या मार्गाने त्याचे त्याचे कार्यक्रम चालू आहेत.
पोलीस दलाचा विकासाशी काय संबंध असतो का?
हो सर.
काय?
जर त्या ज्या शांतता सुव्यवस्था असेल, कायदा शांतता सुव्यवस्था जर क्षेत्रामध्ये असेल तर त्या क्षेत्रामध्ये औद्योगिक विकास, गुंतवणूक, रोजगार या सर्व गोष्टीवर परिणाम पडतो सर. जर तुमच्या क्षेत्रामध्ये शांतताच नसेल तर तिथलं कुठलाही रोजगार निर्माण होणार नाही किंवा औद्योगिक धंदे येणार नाही. आणि तुमचं जे आता जर वाहतूक दळणवळणीच्या सुविधा म्हणजे तिथं शांतता सुव्यवस्था असेल तर ते लोकांना विश्वास वाटेल की या ठिकाणी शांतता सुव्यवस्था आहे आणि आपल्याला योग्य होतं इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी चांगले क्षेत्र आहे.
ओके. पोलीस डायरीमध्ये जास्त गुन्हे नोंदणे हा परफॉर्मन्स मानला पाहिजे की कमी गुन्हे नोंदणे हा परफॉर्मन्स मानला पाहिजे?
सर गुन्हे नोंदण्यापेक्षा गुन्हे म्हणजे कमी जेवढे होईल तेवढं म्हणजे आपल्या क्षेत्रामध्ये गुन्हे नोंदणी हेच योग्य आहे सर.
कमी कमी नोंदले पाहिजे.
म्हणजे याचा अर्थ काय होईल?
म्हणजे गुन्हे म्हणजे गुन्हे घडलेच नाही पाहिजे याच्यात कमी नोंदले म्हणजे आपण जर चांगले प्रशासन तिथं दिले समजा गुन्हेच घडणार नाही त्यामुळे कमी गुन्हे नोंदतील सर. त्याचा अर्थ असं चुकीचा नाही की म्हणजे असं दबाव आणून असं म्हणजे कमी नोंदण्यासाठी त्याला प्रयत्न.
नाही नाही, तुमचं उत्तर असं आहे की म्हणजे तुम्ही काय म्हणताय की सर काय म्हटले की गुन्हे जास्त नोंदवणे <clears throat> योग्य आहे की कमी नोंदवणे योग्य आहे?
तर जर गुन्हा घडले जास्त गुन्हे जर घडले असतील नोंदवणे योग्यच आहे.
ज्या जसे घडतील तसे गुन्हे योग्य आहे, बरोबर.
जसे घडणार तसे नोंदवणे योग्य, जेवढे गुन्हे घडतील तेवढे नोंदवणे.
जर तुम्ही जर कमीला परफॉर्मन्स मानला तर वर्किंग करतील पोलीस गुन्हे, बरेच गुन्हे ते दाखलच करणार नाही, दाबून टाकतील. हे फक्त श्रीमंताचे गुन्हे दाखल करतील, गरिबाचे दाखल नाही करणार, राजकीय पुढाऱ्याचे दाखल करतील. तर गुन्हे वाढ झाली म्हणजे अधोगती नसून ती उलट लोकात जागृती निर्माण होते, प्रगती झाल्याचं आहे आणि जास्तीत जास्त जनतेला न्याय देण्याचं एक साधन निर्माण होतं. त्यामुळे जास्त गुन्हे दाखल झाले म्हणजे काय नुकसान होते असं नाही.
पोलिसांना युनियन बांध बांधायची परवानगी दिली पाहिजे का?
सर, तुमचा प्रश्न समजला
पोलीस दलांना युनियन बांधायची परवानगी दिली पाहिजे का?
नाही सर.
नाही दिली का?
कारण त्यांचं स्वतंत्र त्याच्यावर आपलं प्रशासनाचं शासनाचं नियंत्रण होणार नाही सर, असं जर त्यांना युनियन दिलं.
का बाकी सगळ्यांना कसं ना मंत्रालयात युनियनच युनियन आहेत सगळ्या, त्यांच्या नियंत्रण नाही का?
ॲज अ पोलीस जर एक सशस्त्र दल असल्यामुळे आपलं पूर्ण प्रशासकीय व्यवस्था त्याच्यावर डिपेंड आहे सर. उठाव करतील म्हणजे पोलीस दलाचे स्वतंत्र युनियन झाले तर.
कोण उठवतो रे? अच्छा, म्हणजे त्यांचा संविधानावर विश्वास नसेल म्हणजे पोलीस दलाचा संविधानावर विश्वास नाही का? ते संविधानाला बांधील नाहीत?
आहे सर बांधील.
मग उठाव करायचा संबंध कुठे येतो? ठीक आहे, लोकशाही अधिकारावर हे हल्ला आहे हा, की लोकशाही अधिकार कमी केले असं वाटत नाही पोलीस दलाचे युनियन बांधायला परवानगी न देऊन.
नाही सर, लोक म्हणजे काही संघटना, पोलीस प्रशासन, आर्मी असो, त्यांना म्हणजे काही बंधनं पाळणं गरजेचं आहे सर.
पण त्यांच्यावर काय अन्याय झाला त्यांनी काय करावं?
तर त्यांना पण कायदेशीर मार्गाचा योग्य वापर करावा.
काय
त्यांना पण अधिकार आहे, त्यांना स्वतःवर जो अन्याय झाल्यावर पोलीस स्टेशन केस दाखल करणं जसे सामान्य नागरिकाप्रमाणे.
तसं बॉस छळतोय त्यांचा, म्हणजे घरी सोडत नाही वेळच्या वेळी, उशिरापर्यंत थांबवून ठेवतोय, ते काय करणार? केस दाखल करणार बॉस?
सर हो सर, त्यांच्या सरांसोबत म्हणजे त्यांच्या वरिष्ठासोबत त्यांनी
वरिष्ठच असं करतोय ना, ते सांगतोय.
वरिष्ठाची त्यांच्या वरिष्ठाकडे कंप्लेंट.
त्यांच्या वरिष्ठाकडे का जायचं? असं कसं का तोडणार म्हणजे प्रोटोकॉल? थेट वरिष्ठांकडे जायचं का त्याच्या? आजची हेडलाईन काय होती वृत्तपत्राची?
सर, अटल सेतूचे उद्घाटन सर पी एम मोदींनी अटल सेतू वेगवेगळ्या ठिकाणी आज केले सर.
कालची कालची काय होती?
कालची पण मोदी सरांचीच होती सर, आणि दुसरं आठवत नाही सर.
ओके, ठीक. हो.
धन्यवाद.